ग्रामस्थांच्या वतीने मिळत असतो. तसंच याही वर्षी उदंड प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळत आहे. विविध प्रकारच्या फुलभाज्या, पालेभाज्या.
जिल्हा परिषद शाळा पिंपरी पेंढार आणि या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीनं आठवडे बाजार आणि
Bluetooth disconnected.
आज शनिवार आणि शनिवारच्या दिवशी सकाळी एक व्यावहारिक जीवनामध्ये जगत असताना खरं तर लहान मुलांना व्यवहाराची आणि बाजाराची, समाजाची थोडीशी जाण व्हावी आणि याच्यातूनच पुढं काहीतरी शिकावं अशा दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला. आणि खरं तर इथं बघितलं तर सगळ्यात बालकी मूल्यांनी आपल्या शेतातील एक चांगल्या दर्जाचा भाजीपाला या ठिकाणी आणलेला आहे. आणि खरं तर मी ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्याला जरी घरामध्ये भाजीपाल्याची गरज नसली, परंतु प्रत्येक जणांनी 5-10 रुपयाचं, 5-50 रुपयाच्या ठिकाणी खरेदी करावं आणि या मुलांना चांगल्या पद्धतीचं प्रोत्साहन द्यावं, जेणेकरून आपल्या खरेदीतून हे मुलं निश्चित भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतील, समाजामध्ये चांगल्या पद्धतीचे त्यांना ज्ञानयोगोधन येईल. अशा पद्धतीचं आपण सर्वांनी सहकार्य करायचे. आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलात, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीला आणि विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आपण प्रोत्साहन केलं, मार्गदर्शन केलं. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
समस्त ग्रामस्थांना या ठिकाणी मी पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशन यांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषद शाळा पिंपरी पेंढार यांच्या माध्यमातून विनंती करतो की या ठिकाणी आपल्या लहान मुलांचा बाजार सुरू झालेला आहे आणि या मुलांचा उत्साह वाढवणं ही आपली जबाबदारी नाही तर कर्तव्यच आहे. कारण या मुलांमध्ये एक वेगळ्या प्रकारचे गुण जर आपल्याला पाहायचे असतील तर यांच्या कलागुणांना वाव दिला पाहिजे. त्यातीलच हा एक क्षण आहे की आठवडे बाजार, शालेय बाजार मुलांचा, जो आपण दरवर्षी मला वाटतो सर घेतो असतोय आणि अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी मुलं येतात आणि या मुलांना एक वेगळा आनंद असतो की आम्ही पण काहीतरी विकायला बसलोय आणि ग्रामस्थ किंवा आपलेच बंधू भगिनी आपल्याकडनं काहीतरी घेत असतात. हा जो आनंद आहे हा एक वेगळा आहे. आणि मगाशी सरपंचांनी सांगितलं की त्यांच्यामध्ये व्यावहारिकता निर्माण व्हायला हवी आणि ती काळाची गरज आहे की मुलांमध्ये व्यावहारिकता होणं हे फार गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळात फक्त नोकरी करणं पेक्षा नोकरी देणारे बनणं, जर त्यासाठी व्यवसाय हा गुण फार महत्वाचा आहे. आणि निश्चित त्या मुलांचं कौतुक आहे आणि सर्व शालेय व्यवस्थापन समिती असेल आणि आपले सर्व मार्गदर्शक शिक्षकवृंद असतील या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारे वेगवेगळे उपक्रम त्यांनी मुलांसाठी घ्यावेत ही आमची त्यांना विनंती आहे. आणि येणाऱ्या काळात आम्हाला आमच्याकडनं जे काही सहकार्य लागेल आणि ज्या माध्यमातून मुलांमध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज घेतल्या जातील त्यासाठी निश्चित आम्ही आपल्यासाठी तत्पर आहोत. मी आमच्या फाउंडेशनतर्फे आणि समस्त ग्रामस्थांतर्फे त्यांना आभार मानतो. तसेच 27 आणि 28 या रोजी सकाळ माध्यमातून मंचर या ठिकाणी मुलांसाठी काही गेम्स आयोजित केले आहेत आणि त्याचं अवघं 50 रुपये तिकीट आहे. तर मी सर तुम्हाला विनंती करतो, तिकिटाचा जो खर्च आहे तो फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करायला तयार आहोत. फक्त ही मुलं त्या ठिकाणी वेगवेगळ्या गेम्स आहेत, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत, सकाळच्या माध्यमातून मंचर या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर 27-28च्या कार्यक्रमासाठी तुम्ही नियोजन करा, जे काही आमच्याकडनं लागेल सहकार्य ते आम्ही करायला तयार आहोत. आणि या मुलांना वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीसाठी आपण पुढे पाठवूयात, जेणेकरून त्यांनाही काहीतरी नवीन शिकायला मिळेल. तर त्यासाठी जे काही सहकार्य लागेल ते आम्ही करायला तयार आहोत. अध्यक्ष प्रकाश विटेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो की मी सर्व ग्रुपवर पुन्हा एकदा टाकतोय आज, मी तुम्हालाही पाठवतो. आणि या आपल्या विद्यार्थ्यांना आपण मंचर या ठिकाणी ज्या गेम्स आहेत त्यांना थोडासा आनंद घेऊ द्यात आणि आपण सकाळच्या माध्यमातून या ठिकाणी आपण त्यांना तिथं नेऊयात, ही तुम्हाला विनंती. धन्यवाद.
काय वाटतं सर आपल्याला बाजाराबद्दल?
बाजारबद्दल काय म्हणजे बाजार ही संकल्पना मुळात फाउंडेशनने ज्यावेळेस आणली होती, ही शाळेचा जरी बाजार असला तर दरवर्षी हे अशा प्रकारे बाजार भरवतात आणि मुलांमध्ये एक वेगळ्या प्रकारचे कलागुण निर्माण होतात. मग ती व्यावसायिकता असेल किंवा बाजार असेल, येणारे सर्व बांधव असतील आणि जो आनंद असतो तो एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे का जो मुलांना त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या कलागुणांना उत्साह मिळतो. अशा प्रकारे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज झाल्या पाहिजेत. आज आपण पाहू शकतो सर्व ग्रामस्थ उत्साहाने या सर्व स्टॉलला व्हिजिट देत आहेत आणि प्रत्येक मुलाचा काही ना काहीतरी व्यवसाय करण्यासाठी त्याचा प्रयत्न करत आहे आणि निश्चित हे कौतुकास्पद आहे. हा अभिमान पिंपरी पेंढारचा आहे असं मला म्हणण्यास कुठल्याही प्रकारची हरकत नाही.
आपल्याला बाजार बघून
बाजार लहान लहान मुलांनी घरचे नारळ वगैरे, बाकीचे भाजीपाला छोट्याशा मुलांचं.
माल योग्य रास्त दरामध्ये आपण या ठिकाणी ग्राहकांसाठी उपलब्ध करून द्यायचा आहे. विविध प्रकारचे फळभाज्या, पालेभाज्या तसेच खाऊचे स्टॉल याच्यामध्ये विविध प्रकारचे खाऊ या मुलांनी या ठिकाणी आणलेले आहेत, त्याचाही आस्वाद आपण सर्वांनी घ्यावा अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. थोड्याच वेळामध्ये या बाजाराचे आपण उद्घाटन करणार आहोत. अजून काही विक्रेते मंडळी या
कसं वाटलं? अच्छा लगा ना?
कितने में लिया?
कितने में लिया वो नारियल? 30 रुपये में. तुम्हाला कसं वाटलं लहान मुलांची भाजी वगैरे, भाजी मार्केट बघून कसं वाटलं?
छान झाला बाजार, मुलांचा आनंद चांगला आहे, आम्हाला पण मजा वाटते बाजारातून.
अजून काय तिकडं खाऊ खाला की नाही लहान मुलं?
आणि खाऊ गल्लीला फक्त इडली खाल्ली आहे सध्या, पण बाजारात येऊन म्हणजे व्यापाऱ्यांपेक्षा चांगल्या दरात आहे.
हा, लहान मुलांचं
हा, आनंद वाटतो ना त्यांच्या चेहऱ्यावर आपण घेतल्यावर.
आजी कसा वाटला बाजार आपला लहान मुलांचा?
छान वाटला.
काय काय खरेदी केलं तुम्ही?
भाजी घेतली.
हा, अजून? बरं, चालेल. कसं वाटलं बाजार बघून लहान मुलांचा?
लहान लहान मुलांना व्यवहाराचं ज्ञान मिळतं.
काय काय खरेदी केलं आजी तुम्ही?
भाजी केली, आलं केलं, कोथिंबीर केली, पाहिजे ते घेतलं.
चालेल. वाटलं तुला?
खूप छान आहे. हा लहान मुलांसाठी प्रयोग केलेला आहे, खूप छान आहे. लहान मुलांना याच्यातून बाजार कसा करावा हे कळल, त्यासाठी खूप छान शाळेतून हे केलेलं आहे.
छोट्या मुलांचा बाजार बघून खूप छान वाटलं. आज आम्ही चहा विकलाय, वडापाव विकले, भाजीपाला विकला, सँडविच विकले, पाणीपुरी विकली. खूप छान वाटलं आम्हाला. आज कांदे पण विकले आणि उद्घाटन सुद्धा किसन नाना कुठे यांनी उद्घाटन केलं, सरांनी पण उद्घाटन केलं, आम्हाला हे खूप छान वाटलं.
कसं वाटलं बाजार बघून?
बाजार भरवत आहे, खूप छान वाटलं आम्हाला. मुलांना पैशाचा देवाणघेवाणीचं थोडंसं ज्ञान होत आहे. अजून काहीतरी त्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटी सरांनी ऍड कराव्यात असं आम्हाला वाटतं.
उत्स्फूर्तपणे आणि यशस्वी असा ठरलेला आहे. आणि आठवडे बाजाराचा उगम खरं तर आजच्या भाजी बाजारामध्ये, गेल्या वर्षी भरलेल्या भाजी बाजारामध्ये निश्चित आहे. आणि म्हणून या भाजी बाजाराचं येत असताना सर्व ग्रामस्थांनी या बालचमूंना सहकार्य करावे, त्यांच्याकडून जास्तीत जास्त खरेदी करावी, जेणेकरून व्यवहाराची समाजामध्ये वावरताना व्यवहार करण्याची, व्यवहारिकता करण्याची त्यांना एक सवय होईल आणि पुढच्या काळामध्ये त्यांना त्यांचं आयुष्य जगताना चांगलं असं यश मिळेल. आणि म्हणूनच या दिवशी मी सर्व फाउंडेशन ही एक नवीन अशी संकल्पना होती आणि सांगायला विशेष आनंद वाटतो की गेल्या वर्षी जेव्हा हा भाजी बाजार किंवा बाल आनंद मेळावा भरला आणि त्याच वेळेस पिंपरी सोशल ग्रुप फाउंडेशन आणि आपण ग्रामस्थ पिंपरी पेंढार यांनी पिंपरी पेंढारमध्ये आठवडे बाजार भरवण्याची संकल्पना मांडली आणि आज जवळपास एक वर्ष या गोष्टीला होत आहे.